तर आज आपण सिंपल सोपी बटाट्याची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे उकडलेले बटाटे घेतलेले आहे, जे मी कुकरमध्ये उकडलेले होते त्यामुळे बऱ्यापैकी उकडले गेलेले आहेत. इथे मी थोड्याशा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, थोडासा इथे लसूण घेतलेला आहे तो देखील बारीक कट केला आहे, कांदा बारीक केलेला आहे आणि थोडीशी मी इथे कोथिंबीर देखील घेतलेली आहे आणि इकडे थोडासा कढीपत्ता. तर इकडे मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे, गॅस चालू करून घेतलेला आहे आणि आता कढाईमध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे तेल ॲड करते. आवश्यकतेनुसार आपण पुन्हा यामध्ये तेल टाकणार आहोत. तर सर्वात अगोदर यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडायला लागली की त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातलेली आहे आणि जिरेही व्यवस्थित फुलले गेलेले आहेत. तर त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत कढीपत्त्याची 10 ते 12 पानं. आता त्यानंतर टाकूया तिथे बारीक कट केलेला कांदा. कांदा भरपूर घालायचा म्हणजे मग चटणी आपली मस्त होते. आता कांदा मस्त असा गुलाबी रंगामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे, गॅस कमी ठेवायचा. कांदा व्यवस्थित परतत आलेला आहे. तर त्यामध्ये मी इथे लसणाचीही काही पाकळ्या तयार केलेल्या होत्या त्या टाकल्या आणि जेवढ्या हिरव्या मिरच्या मी कट केलेल्या होत्या त्या देखील टाकलेल्या आहेत. आता त्या देखील आपल्याला यामध्ये थोड्याशा अशा परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करते. इकडे आपला कांदा, लसूण आणि मिरची व्यवस्थित अशी परतून झालेली आहे. तर त्यानंतर आपण यामध्ये टाकूयात आता थोडीशी हळदी पावडर. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि आता त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत हे आपण जे उकडून घेतलेले जे बटाटे होते ते टाकलेले आहेत. तर हे बटाटे मी खालीच कट करून नाही घेतलेले, हे बटाटा भरपूर शिजलेला आहे त्यामुळे मी इथे असा हा मसाल्यामध्ये थोडासा कट करून घेते. कुकरमध्ये बटाटा एकदम मस्त असा सॉफ्ट शिजतो, त्यामुळे मी बऱ्याच वेळा चटणी बनवायची असली की कुकरमध्येच बटाटा शिजवते. आता हे बटाटे देखील आपल्याला यामध्ये मस्त असे परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता बटाटा जास्त शिजल्यामुळे हा पूर्ण या मसाल्यामध्ये असा मिक्स होऊन गेलेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर देखील याला मी थोडा वेळ परतू देते.
असं साईडनी तेल सुटायला लागलं की समजायचं आता आपली चटणी व्यवस्थित परतलेली आहे. चटणी व्यवस्थित परतून घेतली तरच त्याची टेस्ट छान लागते. त्यामुळे एक आपण ज्यावेळेस बटाटे टाकतो त्याच्यानंतर कमीत कमी 3 ते 4 मिनिटे चटणी व्यवस्थित परतून घ्यायची. अगदी मस्त अशी सॉफ्टवाली आपली ही चटणी आता रेडी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता ही चटणी मी सर्विंग बाउलमध्ये. तर अशा पद्धतीने आपली ही मस्त अशी बटाट्याची चटणी तयार झालेली आहे. तर आता शाळेचे दिवस सुरू झालेले आहेत, तर बऱ्याच वेळा आपल्याला मुलांच्या टिफिनसाठी झटपट काहीतरी मुलांच्या आवडीचं बनवून द्यायचं असतं. तर अशा वेळी आपण अशा पद्धतीची ही कुकरमध्ये शिजलेल्या बटाट्याची चटणी नक्की ट्राय करू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.